त्यामुळं ज्यांच्या घरामध्ये या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष एकाच घरात पदक आहे, दुसऱ्यांना कधी संधी देणार नाहीत. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काय ठेवलंच नव्हतं. मग जर ठेवलंच नव्हतं तर आम्हाला नेमकी आमची ताकद काय ही दाखवावी लागणार ना. जवळपास चौसष्ट वर्ष आम्हाला झाली. त्यामुळे असे अनेक नेते आले, अनेक नेते गेले आणि अनेक वेळा आम्हाला अन्याय केला, अनेक जणांनी अनेक जणांनी त्रास द्यायचा प्रयत्नसुद्धा केला. त्या सगळ्यांवर पुरून उरणारे आम्ही मंडलिक आहोत. त्या ती सुरुवात होती, तो ट्रेलर होता, पिक्चर हा आहे आणि त्याच्या पुढचा पार्ट टू विधानसभेच्या वेळी होणार आहे. आपण कार्यकर्त्यांनाच पुढं आणणं हे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये गरजेचं असतं.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून सर्व नेते आहेत ते आता घर टू घर फिरायला सुरुवात केलेली आहे. सध्या आपल्यासोबत वीरेंद्र भाई आहेत, ते देखील या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये आता प्रचार दरम्यान फिरत आहेत. नेमका कसा प्रकार प्रतिसाद पाहायला मिळतो या त्यांना जाणून घेणार आहोत. भैया, तुम्ही आता मतदाराच्या म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या मतदारसंघात फिरत आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद पाहायला मिळतोय?
सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज माझा दौरा चालू झाला सकाळपासून. अतिशय उत्साहात वातावरण सगळ्याच गावांमध्ये आहे. आज आता आम्ही आम्ही शेंडूर गावामध्ये आता आलो आहे. तुम्ही संख्या इथं लोकांची बघू शकता, वर तुम्ही सगळा जाऊन हॉल भरलेला बघून या. निश्चितपणानं तुम्हाला फार मोठा प्रतिसाद आम्हाला देतोय, मिळतोय. आणि याचं कारण हेच आहे की आम्ही जे जे लोकं उभे केलेले आहेत हे सर्वसामान्य घरातले, सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. आता सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदला आमच्या बुवा वहिनी या उमेदवार आहेत, या ओबीसी आहेत आणि प्युअर ओबीसी आहेत. म्हणजे दाखला काढला आणि ओबीसीला निव निवडणूक लढवला असं नाही. आणि त्या त्याच पार्श्वभूमीवर एवढंच बोलायचं आहे की माझ्यासुद्धा कुटुंबात, म्हणजे आमच्या मंडलिक कुटुंबातनं सुद्धा खरं म्हटलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्षसुद्धा महिला पडले. मला वाटत नाही का की माझी मिसेस जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावी, पण आम्ही आमच्या घरातनं सुद्धा कुणालाही उभं केलेलं नाही आहे. त्यामुळं ज्यांच्या घरामध्ये या सिद्धनेर्ली मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष एकाच घरात पदक आहे, दुसऱ्यांना कधी संधी देणार नाहीत. त्यामुळे माझी विनंती हीच राहील की आपण सर्व मतदारांनी एकदा बुवा वहिनींना संधी देऊन बघावी. कायम एका घरामध्ये तुम्ही पद दिलाय, एकदा कार्यकर्त्यांना संधी द्या, शंभर टक्के कार्यकर्तासुद्धा त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
अं, खरं तर नगर परिषद असेल, नगरपंचायत निवडणुका पाहिल्या, आता जिल्हा परिषद पंचायत समिती देखील कुठेतरी कागलमध्ये मंडलिकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे असं वाटतंय का?
होय, प्रयत्न तर तसाच चालू आहे. कारण का ज्यावेळी बोलणीसुद्धा झाली होती, चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी मिटिंगसुद्धा लावली, त्यावेळी सहा जिल्हा परिषद मतदारसंघापैकी मुश्रीफ साहेब म्हटले तीन मी घेतो, दोन संजय बाबा घेतील आणि एक समरजित राजे. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काय ठेवलंच नव्हतं. मग जर ठेवलंच नव्हतं तर आम्हाला नेमकी आमची ताकद काय ही दाखवावी लागणार ना. आम्हाला कोंडीत पकडतायत, आमच्यावर अन्याय होतोय. हे बघा, एकोणीसशे बासष्टपासनं मंडलिक कुटुंब आणि मंडलिक गट राजकारणामध्ये सक्रिय आहे. जवळपास चौसष्ट वर्ष आम्हाला झाली. त्यामुळे असे अनेक नेते आले, अनेक नेते गेले आणि अनेक वेळा आम्हाला अन्याय केला, अनेक जणांनी अनेक जणांनी त्रास द्यायचा प्रयत्नसुद्धा केला. त्या सगळ्यांवर पुरून उरणारे आम्ही मंडलिक आहोत. त्यामुळे आम्हाला कुणाचीही भीती नाही.
अं, खरं तर मुरगुड नगरपंचायत जो निकाल पाहायला मिळाला तिचीच पुनरावृत्ती आता कागलमध्ये होईल असं वाटतंय का?
नाही, मुरगुडची पुनरावृत्ती कागल तालुक्यामध्ये सगळ्या ठिकाणी होईल आणि कागलमध्ये जी क्रांती घडली म्हणजे सात हजार पाचशे मतं आम्हाला दोनशे मतं जी पडली ती सुरुवात होती, तो ट्रेलर होता, पिक्चर हा आहे आणि त्याच्या पुढचा पार्ट टू विधानसभेच्या वेळी होणार आहे. त्यामुळं बऱ्याच गोष्टी आता अजूनसुद्धा होणार. तीन वर्ष आमच्याकडे कालावधी आहे. निश्चितपणानं कष्टसुद्धा आम्हाला भरपूर त्या पद्धतीनं करावे लागणार आहेत आणि हे कष्ट केल्यानंतर काय फळ मिळतं हे आम्हाला जिल्हा परिषदमध्ये बघायला मिळेल.
अं, नक्कीच भाई, शेवटचा प्रश्न, या मतदारसंघात तुम्ही फिरत आहेत, मतदारांना काय आव्हान कराल?
पण आता कागल तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या पार्श्वभूमीवर एवढंच सांगेन की आमच्या या सर्व उमेदवारांना एकदा तुम्ही संधी देऊन बघा. निश्चितपणानं मंडलिक साहेबांनीसुद्धा, स्वर्गीय मंडलिक साहेब जेव्हापासून आहेत होते, दादा आहेत, त्यांनीच ज्यांना ज्यांना उमेदवारांना संधी दिली ते सगळे त्यांनीच उमेदवारांनी संधीचं सोनं केलं. त्यामुळं आम्ही आता जे मूळ गट आहे मंडलिक गट, हे सर्व माध्यमातून सांगेन की आपण कार्यकर्त्यांनाच पुढं आणणं हे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये गरजेचं असतं.
नक्कीच. अं, खरं पाहिलं तर कागलला अं, राजकारणाचं विद्यापीठ म्हटलं जातं. या विद्यापीठामध्ये पाहिलं तर आपण सध्या म- तीन गट एकत्र आले असून आता मंडलिक हे सुद्धा स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी या मैदान उतरले आहे आणि नक्कीच ते यामध्ये यशस्वी होतील असा विश्वास यावेळी भैयांनी व्यक्त केला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे मतदार आहेत ते नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकतील हे पाहणं देखील गरजेचं राहणार आहे. लाईव्ह मराठी, सलमान जमादार, kolhapur.